हाय हॅलो नमस्कार, मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण काळ्या वाटणातली दोडक्याची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी आपण लागणारे साहित्य पाहूया. दोन दोडके घेतलेले आहेत आपण मोठ्या साईजचे. आपण एक इंच आलं घेतलेलं आहे, अर्धी वाटी खोबरं, दोन कांदे कट करून, कोथिंबीर, मीठ, एक गड्डी लसूण, कांदा लसूण मसाला, हळद, जिरे एक चमचा, मोहरी एक चमचा, तेल आणि आपण एक ग्लास पाणी वापरणार आहोत. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
आपण हा मसाला लोखंडी तव्यामध्ये बनवणार आहोत. त्यासाठी आपण गॅसवरती तवा ठेवलेला आहे. तवा छान गरम झाला की आपण त्याच्यामध्ये जे सुकं खोबरं घेतलं होतं अर्धी वाटी ते छान असं भाजून घेणार आहोत आणि ते खोबरं भाजून झाले की आपण काढून घेणार आहोत. त्याच तव्यामध्ये आपण दोन कट करून घेतलेले कांदे ते पण छान असे भाजून घेणार आहोत, कारण की आपल्याला काळा मसाला बनवायचा, त्यासाठी कांदा जास्त भाजायचा. कांदा भाजत आहे तोपर्यंत आपण दोडके घेतलेले आहेत दोन, त्याचे आपण वरचे साल काढून घेणार आहोत. त्या दोडक्यांचे छान असे साल काढून एकसारखे आपण सगळीकडून त्याचे साले काढून घेणार आहोत. त्या दोडक्याच्या वरतीच्या ज्या शिरा आहेत त्या त्याच्यामुळे दोडका शिजला जात नाही, त्याच्यासाठी आपण ह्याच्यावरचे ते आपण साल काढायच्या कटरने आपण ते त्याच्यावरचं साल काढून घेणार आहोत. ते काढून झाले की त्याचे आपण एक एक इंचाचे असे कट मारून घेणार आहोत सर्व दोडक्यांचे आपण. त्याच्यानंतर आपण मध्यभागी पण दोडक्याला एक असा कट मारून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण हे दोडके तीन ते चार पाण्याने धुवून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत. आणि तोपर्यंत आपण आपला कांदा छान असा भाजलेला आहे, याचं वाटण बनवून घेणार आहोत. त्याच्यासाठी आपण एक मिक्सरचं जार घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण जे खोबरं भाजून घेतलं होतं ते खो सुकं खोबरं आपण ते घालून घेणार आहोत. एक गड्डी लसूण, एक इंच आलं, कोथिंबीर ह्याचं आपण वाटण बनवून घेणार आहोत मिक्सरवरती. त्याच्यानंतर हे याच वाटणामध्ये आपण जो कांदा छान असा भाजून घेतलेला आहे जास्त, तो कांदा त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेणार आहोत वाटण बारीक होण्यासाठी. आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे मसाला दोडका बनवण्यासाठी. आपण त्याच्यामध्ये तेल छान टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की आपण त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, कढीपत्ता, अर्धा चमचा हळद आणि जो मसाला वाटून घेतला आहे तो मसाला तो मसाला आपण छान असा त्या तेलामध्ये परतून घेणार आहोत.
आपण हा मसाला दोन ते तीन मिनिट छान असा परतून घेणार आहोत. मसाला परतून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक चमचा कांदा लसूण मसाला, चवीनुसार मीठ हे सर्व मिक्स करून आपण दोन ते तीन मिनिट असं तेल सुटस्तपर्यंत परतून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण जो गरम मसाला घरी बनवलेला आहे तो एक चमचा. मसाला शिजण्यासाठी आपण थोडंसं पाणी घातलेलं आहे. हा मसाला छान असा शिजवून घेणार आहोत. त्याच्यानंतर मसाला छान शिज मसाला शिजण्यासाठी आपण झाकण ठेवलेलं आहे. मसाला छान असा शिजवून झाला की आपण त्याच्यामध्ये जे दोडके कट करून मिठाच्या पाण्यात ठेवले होते ते त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत आणि ते सर्व मिक्स करून आपण दोन ते तीन मिनिट ते दोडक्यामध्ये आपण मसाला परतून घेणार आहोत. त्याच्यानंतर वरतून आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि ह्या दोडका आपण पुन्हा हलवून घेणार आहोत. आणि हा दोडका शिजण्यासाठी आपण एक अर्धा ग्लास पाणी गरम करून घेतलेलं होतं. ते गरम करून घेतलेलं पाणी त्याच्यामध्ये घालून घेऊन तेच पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेणार आहोत आणि झाकण ठेवून आपण एक त्याची उकळी काढून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता दोडक्याला छान अशी उकळी आलेली आहे. आपण पुन्हा एकदा हलवून मिक्स करून पुन्हा झाकण ठेवून आपण हा दोडका सत्तर टक्के आपण शिजवून घेणार आहोत. आता आपला दोडका तुम्ही पाहू शकता शिजलेला आहे. आपण या दोडक्यामध्ये आता ह्या स्टेजला आपण एक एक चमचा शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत, असा जाडसर असा शेंगदाण्याचा कूट, आणि हे सर्व मिक्स करून आपण पुन्हा शिजवून घेणार आहोत हा दोडका. तुम्ही पाहू शकता आपले दोडका मसाला दोडका छान असा तयार झालेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.